या.
भांडे घ्यायचे का भांडेवाले?
अरे भांडेवाले आले तर या बरं भांडेवाले या, दाखवा भांडे आम्हाला. भांडे आणले का तुम्ही विकायला? भांडे आणले तर बसा खाली, दाखवा ना काढून काय काय आणले. आम्हाला लय दिवस झाले भांडे घ्यायचे होते पण भांडेवालेच आले नाही तर. जास्त भांडेवाले येत नाहीत आमच्या इकडं. हा लय दिवसांनी आले तुम्ही. काढा ना भांडे, दाखवा ना आम्हाला. हा पहिले भांडेवाले असल्या तसलं काय करता? असं केलं आम्ही भांडे घेवात का तुमचे? काढा ना बाकीचे. होय भांडेवाले काढा ना भांडे तुम्ही पटपट.
काय काय
आज चिकटवाणी कमन करता, भांडेच काढी ना पटापट. काढा. हा काढा काढा, साईडला काढा भांडे. हं. कितीला आहे काय? कितीला आहेत भांडे? कितीला आहेत भांडे? तांब्या कितीला देताय हे तांब्या? हे तांब्या कितीला आहे?
एक
1 रुपयाला. स्वस्त आहेत राव. आणि हे बाकीचे बाकीचे हे कितीला आहेत? हा 2 रुपयाला.
दोन
आणि हे हे कितीला आहे?
चार.
4 रुपयाला. आपण भांडेवाले तुम्ही असेल लाजता का मग? हळूहळू करून बोलता, एवढं हळूहळू करून बोलता, लय हळूहळू बोलता तुम्ही भांडेवाले.
काय काय काय
मग काय कसं करता, देता का भांडे आम्हाला? देता का?
देतो.
मग सायकल खाली हे बघता का, फुटतात का? सायकल घालता भांड्यावरून?
काय
चेक करता काय सायकल खाली भांडे?
नाही, चेक केलून चेक करतो पडला का नाही का केलं
हा बरं करा चेक, करा बरं चेक पडदेशी.
तो ब
आव
केला नाही गुच्छला का नाही
बरं बरं बरं
पहिला बघतो केला गुच्छला का नाही तर
बरं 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 ऐका ना, आम्हाला हे द्या.
देतो चेक पहिलं करून द्या.
बरं करा लवकर पडदेशी उरका.
तर हजार रुपये गेला नाही पडला.
बरं किती रुपयाला देता हे? किती रुपयाला देता?
4 रुपयाला.
4 रुपयाला? अरे लय महाग आहे बाबा, 3 रुपयाला द्या ना. देता 3 रुपयाला?
देतो देतो
हा मग वाटी एक द्या, ही वाटी एक द्या.
देतो. चेक करून द्या मला
हा बरं करा चेक.
फिर देतो.
अरे काय चेक करतात बसले भांडेवाले, काय चेक करीत असते ना असे?
मी भांडावाला चेक करीत जातो.
भांड्यावाला चेक करीत असतो वय.
हा तर हजार रुपये गेला नाही पडला.
बरं करा. माप वजन काटाय काय ते?
वजन काटा.
अरे बाप रे बाप, लय जबरदस्त वजन काटाय बा तुमचा.
ट ट.
हो.
आता ह्याच्यात बघतो.
हो.
ट ट ट. ह्याच्यात बी.
जरा प्लेट.
हं? ट ट. ह्याच्यात बी गेला नाही पडला.
हो. बस इतके काय चेक करता, आम्हाला जायचे लवकर. उरका.
ट ट ट.